नमस्कार पालक आणि विद्यार्थ्यांनो, RS एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मागचे दोन व्हिडिओ बघितले नसतील तर बघून घ्या, कारण त्यामध्ये जवळपास 14 प्रश्न शिकवलेले आहेत. आज आपण शिकूया 15 नंबरच्या प्रश्नापासून पुढे. चला बघा, 15 नंबरचा प्रश्न काय दिलाय? 76 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता तुम्हाला वाटेल हे तर किती सोपं आहे, हे 76 संख्या अक्षरात कशी लिहायची आणि अक्षरातला अंकात कसं लिहायचं. नाही, बऱ्याचदा मुलांना हे अवघड जाते, त्यामुळे पालकांनीही मुलांची 1 ते 100 पर्यंतच्या अंकाची प्रॅक्टिस घ्यायची, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आणि त्यामध्ये होमवर्क पण दिलंय. चला वेळ वाया घालवता सुरू करूया 15व्या प्रश्नाला. 15वा प्रश्न आहे बघा, 76 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तर बघा, पर्याय क्रमांक 1 जर बघितला तर हे काय दिले? 66. मग हे उत्तर येईल का? हे उत्तर नाही येणार. पर्याय क्रमांक 2 काय दिले? 76. पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर येणार आहे, कारण ही संख्या कशामध्ये दिली आहे? अंकामध्ये दिली आहे. लिहायचे कशामध्ये? अक्षरामध्ये. म्हणून 15व्या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक 2 येणार आहे. हे आहे 67 आणि हे आहे 86. ओके, त्यामुळे मुलांनो आता बघा 16वा प्रश्न. आता 16व्या प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे? 18 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की जेव्हा आपण एक प्रश्न सोडवतोय तेव्हा खालचे चारही पर्याय तुम्हाला सोडवून बघायचे आहेत. प्रत्येक वेळी मी सोडवून देणार नाही, कारण व्हिडिओ खूप लॉंग होईल. ओके, आणि तुम्हाला बघायला पण जास्त अवघड जाईल. त्यामुळे 18 ही संख्या अक्षरात कशी लिहाल याचं उत्तर येईल बघा पर्याय क्रमांक 1, कारण ही अंकामध्ये दिली आहे, तिचं उत्तर काय येईल? अक्षरामध्ये असं, कारण तुम्ही अक्षरातला अंकात आणि अंकातला अक्षरात याची प्रॅक्टिस चालू केलीच असेल आणि नसेल केली तर आजपासून करा. आता ही बघा काय आहे, 28 आहे. 28 हे आपण अंकामध्ये कसं लिहितो? असं लिहितो. हे काय आहे? काय आहे? 8. 8 हे आपण अंकामध्ये कसं लिहितो? असं लिहितो. असे प्रत्येक पर्याय तुम्हाला सोडवून बघायचे, म्हणजे एका प्रश्नासोबत तुमचे आणखी 3-4 प्रश्न सोडवून होतात आणि गणिताची जी भीती आहे तुमच्या मनामध्ये ती एकदम पळून जाणार आहे. आणि महाधुरंधरच्या सिरीज सोबत कंटिन्यू कनेक्टेड राहायचे, व्हिडिओ बघायचे आणि त्यामध्ये दिलेला होमवर्क पण तुम्हाला पूर्ण करायचे. 8 आणि 8, आता हा तर पर्याय चुकीचा आहे. ओके, काही काही पर्याय फक्त कन्फ्यूज करण्यासाठी दिलेले असतात. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. 60 ही संख्या अक्षरात कशी लिहायला? आता 60 ही संख्या अक्षरात कशी लिहायची बघा, तुम्हाला आता क्लिक झाला असेल की काय उत्तर येते काय येते. हे काय आहे? 6 आहे. ओके, 6 हे तर नाही येणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. हे 60 आहे, हे येणार, कारण 60 हे अक्षरामध्ये दिले, त्याचं आपण अंकामध्ये लिहिले, आपल्याला प्रश्नामध्ये अंकामध्ये दिले, त्याचं उत्तर आपल्याला अक्षरामध्ये शोधायचंय. तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. 6 आणि 0 असं कोणी लिहितं का? 6 आणि 0 काही काही वेळा मुलं वाचतात, मी बघितलंय पहिली दुसरीचे मुलं ना, जेव्हा त्यांना हे अशी संख्या दिलेली असते तेव्हा त्यांना जर वाचायला सांगितलं तर ते 6 आणि 0 असं वाचतात, पण ही पद्धत चुकीची आहे आणि हा पर्याय पण तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेला आहे. 70 आपण याला अंकामध्ये असं लिहितो. आता तुमची प्रॅक्टिस झाली असेल, पाहूया आपण पुढचे प्रश्न. पॉज करा.
हा व्हिडिओ आलाय थोडं नॉर्मल. चला आता बघू आपण प्रश्न क्रमांक 18. प्रश्न क्रमांक 18 काय दिलेला आहे बघा. 95 या संख्येचे योग्य वाचन कसे करावे. 95 या संख्येचे योग्य वाचन कसे करावे. आता याचा पहिला पर्याय जर बघितला तर 55 दिलेला आहे, म्हणून हा पर्याय येणार नाही. दुसरा पर्याय दिलेला आहे 95 आणि तिसरा दिलेला आहे 95. आता मी जे आताचं लेटेस्ट ॲप आहे ChatGPT त्यावरती सर्च केलं, गुगलवरती सर्च केलं आणि यूट्यूबवरती पण सर्च केलं तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पण काही नामांकित जे बुक आहेत, ओके, तर त्याच्या काही एक दोन बुकमध्ये हे पण उत्तर दिलेलं आहे. ओके, आता इथं थोडंसं कन्फ्युजन आहे. इंटरनेटवरती उत्तर पर्याय क्रमांक 3 देते 95. तुम्ही या संख्येचं लेखन अशा प्रकारे करू शकता, पण काही बुकमध्ये अशा पद्धतीनं पण त्याचं लेखन दिलेलं आहे, तर ते तुम्ही आणखी 2-3 बुकमध्ये कन्फर्म करा आणि या प्रश्नाचं तुम्ही सुद्धा मला कमेंट करून कळवा उत्तर काय आहे ते. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण प्रश्न क्रमांक 19. सगळ्यात सोपा आणि सगळ्यांचा आवडता प्रश्न म्हणजे 100 ही संख्या अक्षरात कशी लिहाल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 100 म्हणजे खूप वेळा आपण वापरतो आणि सोपा पण आहे. तर मग आपण असं लिहितो का 100 1 0 0 असं लिहितो का? नाही लिहित. दुसरा पर्याय 10 0 लिहितो का आपण? 10 आणि 0 असं 100 ही संख्या जी अक्षरात दिलेली आहे, सॉरी अंकामध्ये दिली आहे, त्या अक्षरामध्ये आपण असं लिहितो का? अक्षरामध्ये नाही लिहित. आपण कशा पद्धतीने लिहितो? अशा पद्धतीने लिहितो. 100 ही संख्या जी अंकामध्ये दिलेली आहे त्या अक्षरामध्ये आपण अशी लिहितो. ही अशी लिहितो आपण कारण जर तुमचा सराव झालेला असेल तर हे तुम्हाला पटकन लक्षात येईल. ओके, आणि 10 हे तर 10 आहे. ओके, आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक 20. आतापर्यंत 20 प्रश्न आपण सोडवले आहेत. नक्की प्रॅक्टिस करा, भरपूर प्रॅक्टिस करा, कारण आपल्याला गणिताची भीती कायमची मनातून डोक्यातून काढून टाकायची. प्रश्न क्रमांक 19, सॉरी 20, 19 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? बघा प्रश्न क्रमांक 20 आहे आणि प्रश्न विचारलाय 19चा. ओके, 19 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? ओके, 9 येईल का? नाही येणार. 1 आणि 9 असं कुणी लिहितंय का? हे सगळं आपल्याला कन्फ्युज करण्यासाठी दिलेलं आहे, हे पण नाही. हे जर बघितलं तर 19 आणि 19. आता काही वेळा जे स्टँडर्ड लोक असतात ते 19 20 असं वाचतात, पण बऱ्याचदा त्याचं उत्तर हे 19 असं आहे. 18 19 20 21 असं म्हणतो ना, पण काही काही लोक 19 20 असं वाचतात. तर याचं पण उत्तर मला तुम्ही कमेंट करून कळवायचं आहे. याचं पण उत्तर पर्याय क्रमांक 4च येणार आहे, पण हा जो 19 किंवा 19 आहे तर हे उत्तर येणार नाही असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे ते तुम्ही कमेंट करून मला कळवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा प्रश्न 21वा तुमच्यासाठी होमवर्क आहे, कारण तुम्ही अभ्यास करताय का नाही, केला तर कमेंट करताय का नाही, यासाठी हा प्रश्न 21 नंबरचा बघा सगळ्यांनी लिहून घ्या.
आणि या प्रश्नाचं कमेंट करून उत्तर मला सांगायचं आहे. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रश्न क्रमांक 22 पासनं पुढे महाधुरंधरच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत होमवर्क करण्यासाठी, महाधुरंधरचा एकही प्रश्न मिस न करण्यासाठी RS एज्युकेशनच्या यूट्यूबला काय करायचंय? सबस्क्राईब, इन्स्टाला फॉलो. धन्यवाद.